तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत असतील. तर आज आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप सगळं मनापासून स्वागत करते. चला तर सुरुवात करूया. कदाचित तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कशासाठी स्पेशल आहे. तर मला बनवायचं होतं कैरीचं लोणचं आणि भरपूर दिवसापासून इच्छा होती. मी म्हणजे कधीच कधीचं ते चिनी मातीच्या बरण्या वगैरे सगळं आणून ठेवलं होतं, म्हणजे लोणचं वगैरे भरण्याकरिता. मी तुमच्यासोबत बहुतेक मिनी ब्लॉगमध्ये सुद्धा शेअर केलं आहे त्या म्हणजे बरण्या वगैरे कशा कशा पडल्या क्वालिटी वाईज वगैरे. तर आत्ता कुठे मुहूर्त यासाठी निघाला, कारण हे लोणचं बनवणं म्हणजे थोडंसं काळजीचं काम राहतं, त्याला ओला हात वगैरे लागायला नको आणि कसं सायूसुद्धा मध्ये मध्ये करते. तर मी म्हटलं सुट्टी असली की मग तिला पण बघायला कोणी ना कोणी असं घरी राहतं आणि मग तिचं मध्ये मध्ये काम असं माझ्या मध्ये मध्ये करणं थोडंसं थोडंसं कमी होऊन जातं. तर मी म्हटलं ठीक आहे, आता आपण आज बनवायला हवं. आमच्या भागात ना म्हणजे तिकडे जूनच्या एंडिंगला किंवा मग जुलैच्या सुरुवातीलाच असं लोणचं वगैरे बनवतात, म्हणजे कसं थोडं पावसाळाही राहतो आणि मग त्याची थोडीशी काळजी पण कमी घ्यावी लागते, कारण भरपूर लोकांना मे महिना लागला की तेव्हाच बनवायला सुरुवात करतात, तेव्हा पण चांगलं राहतं. पण प्रॉब्लेम काय येतो की तेव्हा तापमान भरपूर राहतं आणि मग तापमान भरपूर म्हटलं की लोणच्याची काळजीसुद्धा तेवढीच घ्यावी लागते. म्हणजे आपण पातेल्यामध्ये किंवा मग बरणीमध्ये जर बनवलं ते तर ते थंड पाण्यामध्ये ठेवायचं, कारण ते वर्षभर टिकवायचं असतं, तर मग त्याची काळजी पण तेवढीच घ्यावी लागते. तर मी म्हटलं नको, आपण कसं फर्स्ट टाईम बनवतो आहे तर म्हणजे रिस्क अजिबात नको आणि एवढी सगळी काळजी घेणं पण त्याचं आपल्याकडनं एवढं होणार नाही. म्हणून म्हटलं तर पावसाळा लागला आहे तर आताच बनवायला हवं. तर काही नाही, मला ना दोन अडीच किलोचं असंच बनवायचं होतं आणि ना मी भरपूर ठिकाणी असं म्हणजे लोणचं वगैरे भरपूर वेळा ना माझ्या आईकडून यायचं किंवा मग मी एक दोन वेळा विकतचं किंवा एक्झिबिशनमधून असं घेतलं आहे, पण घरची जी टेस्ट असते ना ती मला अजून कुठेच अशी मिळाली नाही. म्हणजे शिवाय आईकडून जे आलेलं आहे ते लोणचं जर सोडलं तर बाकी विकतचं मी भरपूर ठिकाणी ट्राय केलं आहे, कोणाकडून बनवूनसुद्धा घेतलं आहे म्हणजे, बट ते मला तशी टेस्ट अजूनही मिळाली नाही. तर मी म्हटलं नको, आता यावर्षी मला कसंही करून घरीच बनवायचं आहे. तर मी म्हटलं सुरुवात आपण दोन अडीच किलोपासूनच करूया, कारण काय होते ना आपण सुरुवातीचं लोणचं म्हणजे आपण सुरुवातीला जेव्हा बनवलं तेव्हा भरपूर असं खातो, म्हणजे पराठ्यासोबत किंवा मग खिचडीसोबत वगैरे ते खूप जास्त खायला आवडतं, किंवा मग कोणी आपल्या घरी आलं तर आपण त्याला थोडंसं देतोच, म्हणजे किंवा आपण माहेरी वगैरे गेलो की आपण फर्स्ट टाईम बनवलेलं असतं तर मग टेस्ट करिता तरी आपण थोडंसं देतोच. तर मी म्हटलं ते लवकर संपायलासुद्धा नको, म्हणून ॲटलिस्ट आपण अडीच किलोचं बनवूया, बाकी बाकी मग ते कसं मसाला वगैरे सगळं मिळून तीन साडेतीन किलोचं ते होतेच. तर मी की असं प्रॉपर कुठे रेसिपी वगैरे असं बघून त्याचं पूर्ण म्हणजे किती एक पाव अर्धा पाव असं काहीच नाही घेतलेलं आहे, मी सगळं माझ्या मनाने घेतलं आहे, कारण मला थोडंसं स्पायसी हवं होतं. तर माझ्या जसं जसं मला पाहिजे तसं माझ्या मनाने त्याचं पूर्ण म्हणजे जे पण लोणचं आहे ते बनवलेलं आहे. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा, मी तुमच्याबरोबर त्याची रेसिपी शेअर करेल. पण हे सगळं लोणचं झालं ना की एवढा सगळा पसारा पडलेला असतो आणि लिटरली मला रात्रीचे साडे अकरा पावणे बारा वाजले होते हे सगळं करायला, कारण कसं त्याच दिवशी कैऱ्या आणणं, पुसणं वगैरे आणि मसाला तयार करणं भरपूर असा वेळ गेलेला. बट असो, फायनली ते झालं. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा, मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.